नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. गेल्या 5 वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रात विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. प्रशासनाच्या विरोधात निर्भीडपणे बातम्या देऊन आम्ही 5 वर्ष निर्भीड पत्रकारिता करीत आहोत. याच पार्श्वभूमीवर आमचे मुख्य संपादक चांदभैया शेख यांच्या मार्गदर्शनाखाली CBS news Marathi सुरू करीत आहे धडक बेधडक हा स्पेशल रिपोर्ट. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्रशासकीय यंत्रणेपर्यंत आणि प्रशासकीय यंत्रणेच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूया धडक बेधडक या स्पेशल रिपोर्टमध्ये काय विशेष आहे ते. आम्ही आज घेऊन जाणार आहोत सांगोला येथे महावितरण कार्यालयामध्ये. आमच्यासोबत आहेत सांगोला प्रतिनिधी संतोष शेडगे, सोलापूर जिल्हा विशेष प्रतिनिधी बाळासाहेब वाळके. आजचे अनेक प्रश्न आहेत महावितरणासाठी. महावितरणच्या वीज बिलाबाबत वारंवार विचारले जाणारे सर्व प्रश्न, शेतातील डीपी खराब झाल्यानंतर काय केले पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना महावितरणच्या कोणत्या योजनेचा फायदा होईल, पावसाळ्यात वीज पुरवठा सतत खंडित का होतोय, शेतकऱ्यांना मोफत वीज कनेक्शन मिळते का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे सांगोला तालुका महावितरणचे वरिष्ठ अधिकारी माननीय पोवार साहेबांनी CBS news मराठीच्या माध्यमातून तमाम तालुक्यातील नागरिकांना दिली आहेत. तर चला मग थेट महावितरण कार्यालय सांगोला.
तर सर्वप्रथम पवार साहेबांनी आम्हाला असं सांगावं की शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि ग्राहकांच्या, वीज ग्राहकांच्या संदर्भात आपल्या कार्यालयातर्फे काही योजना, स्कीम असतील तर ते लाभ घेण्याविषयी ते सांगावे.
वीज ग्राहकांना अनेक योजना महावितरणकडनं मागे आणि आत्ताही उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्यात आता सगळ्यात महत्त्वाची जी आपली कुसुम योजना आली सोलरची ग्राहकांसाठी, पर्टिक्युलरली वीज ग्राहकांसाठी, त्यात 90% त्यांना सबसिडाईज रेट आहे. मागासवर्गीयमधला असेल तर 95% सबसिडाईज रेट आहे. यात एक फायदा शेतकऱ्यांचा असा आहे की त्याला कोणत्याही प्रकारचे वीज कनेक्शन न घेता तो दिवसा पुरवठा शेतीपंपासाठी किंवा त्याची विहीर, बोर काय असेल, शेततळा असेल, त्यासाठी आमच्याकडे पोर्टल, कुसुम पोर्टलवर अप्लाय करून त्याचे पैसे भरून सबसिडाईजप्रमाणे त्याचा लाभ घेऊ शकतो. दुसरी जी शेतीपंपाची कनेक्शन आहेत ते आमच्याकडे जर ओनली SC असेल, म्हणजे त्याची जोडणीला कुठल्याही प्रकारचा खर्च येत नसेल, डाम जवळ असेल, लोड आमच्याकडे शिल्लक असेल, तो भाग बघतच नाही, आम्ही आले त्याला कनेक्शन शेतीपंपाची देतो. त्यामुळे त्याची लाईन जवळ असली तर ते शेतीपंप कनेक्शन तो घेऊ शकतो.
या 2-3 स्कीम आपल्याकडे शेतीपंपासाठी आहेत. घरगुतीसाठी जे काही घरगुती ग्राहक आहेत त्यांना पोल लागत असली तरी आपल्याकडे NSC स्कीममार्फत त्यांना पैसे भरून आपल्याकडनं सिनियरिटी वाईज कामं करून त्यांनाही कनेक्शन उपलब्ध करून दिली जातात. दुसरी आता महत्त्वाची एक स्कीम आली की अभय योजना म्हणून स्कीम आल्या, ज्या ग्राहकांचे काही विद्युत कनेक्शन थकबाकीपोटी समजा बंद झाले असतील काही कारणास्तव आणि तो भरू शकला नसला ग्राहक. पूर्वी असे केसेस भरपूर आहेत की आमच्याकडे या भागातले की ग्राहकाची वीज बिलं 10-20, 10-20 हजारवर गेले आणि थकबाकीपोटी त्यांचे मीटर काढून आणण्यात आलेले आहेत, त्यांनी कनेक्शन्स पिढी केलेले आहेत. तर त्या कनेक्शन्सला परत एक त्या ग्राहकांना चान्स किंवा म्हणा किंवा लाभ म्हणा, त्यांना जर त्यांना डायरेक्ट रक्कम भरली तर त्याला 10% सूट, परत जी काय दंड व्याज त्या अमाऊंटवरची आहे टोटल थकबाकीची ती सुद्धा यात पूर्णतः माफ करण्यात आलेली आहे. तो आता समजा अमाऊंट मोठी असली आणि तो भरू शकला नाही, सक्षम नसेल तर त्या पोटी त्याला हप्ते देण्याची ही व्यवस्था महावितरणतर्फे या स्कीमखाली करण्यात आलेली आहे.
ठीक आहे. आणि दुसरं एक असा विषय, आता सध्या सांगोला तालुक्यात चोरांचा सुळसुळाट खूप आहे आणि रात्रीचं लोड शेडिंग ग्रामीण भागातून वाड्या वस्त्यांवरून लोड शेडिंग चालू आहे असं आम्हाला समजतंय, त्याचा अनुभव येतोय, तर त्या संदर्भात काय आपलं मत आहे?
लोड शेडिंग हा पार्ट पर्टिक्युलर EHV सबस्टेशनवर येणारा भार याच्यावर अवलंबून आहे. तो डिफरन्शिएट म्हणजे कधी कुठला हा भाग भारित होईल आणि त्यावरचं लोड शेडिंग म्हणजे काय, थोडा भार कमी करणे हा करावा लागतो, हे सांगता येत नाही. तो तुमच्या लोडिंग पॅटर्नवर अवलंबून असतो. आता कालपासून तरी कुठल्याही प्रकारचं लोड शेडिंग कुठेही झालेलं नाही.
आता इथून पुढे असणार आहे का?
नाही. हा कसा आहे की तुमची मागणी आणि वीज निर्मिती ह्यातला समतोल राखण्यासाठी केलेला भाग असतो. हा कायमस्वरूपी भाग नसतो. ज्यावेळी लोड वाढेल त्याचवेळी हा घेतलेला आमच्या लोड डिस्पॅच सेंटरनं घेतलेला एक निर्णय असतो. आणि तो काय पूर्ण 24 तासापैकी फार तर फार माझ्या अनुभवाने अर्धा तासाच्या वर कुठल्याही काल पिरियडमध्ये किंवा अर्धा पाऊण तासाच्या वर गेलेला आणि कालपासूनही पूर्णतः बंद झालेला आहे असं मला वाटतं.
शेतकऱ्यांमधून असं बोललं जातं की सध्या पाऊस सगळीकडे भरपूर पडलेला आहे, पाणी पण उपलब्ध आहे, तरी पण लोड शेडिंग किंवा वीज गायब होण्याचे प्रकार असे का अनुभवास येतात आम्हाला?
वीज गायब होण्याचे पाऊस प्रकार हा जर फेडर फॉल्टी असेल, समजा पाऊस झाला, वादळ झालं तर आम्हाला पर्याय नाही, किंवा एखादा तांत्रिक फॉल्ट झाला तर तो तांत्रिक फॉल्ट काढल्याशिवाय आपण ती लाईन चालू करू शकत नाही. एखादी वायर लेली असते तर ह्या सगळ्या बाबी असतात. तर ह्या बाबी सगळ्या चेक करून फेडर्स आपले लांब लांब आहेत तर ह्या थोडासा कालावधी घेतो, अर्धा पाऊण तास म्हणजे ठराविक आता फेडर लेंथवर अवलंबून असतं की तिथं लाईन पेट्रोलिंग करून सगळं ओके असल्याशिवाय आमचा जनमित्र ती लाईन चालू करत नाही. म्हणून हा थोडासा फेडर पिरियड घेतो आणि ज्यावेळी त्याला खात्री होते की सगळे लाईन आता फॉल्ट काढलेला आहे आणि त्यावेळी तो दुरुस्त करून चालू करतो.
पुढचा असा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना वारंवार सामोरं जावं लागतं अत्यंत मोठ्या नुकसान भरपाईला. शेतकऱ्यांचे डीपी वारंवार जळतात आणि त्यावेळेला जळल्यानंतर लगेच गावातलं कोणीतरी सांगतं की वर्गण्या काढूया आपण आणि 5-25 हजार रुपये भरून आपल्या आपण डीपी आणूया, आपल्याला महावितरणकडे गेलं तर तिकडे नंबर असतील आणि आपल्याला डीपी लवकर मिळणार नाही, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा वर्गण्या काढून किंवा हा काढून ही मी बाहेर चर्चेत ऐकलेलाच विषय. आमच्याकडे साधं आहे, तुम्ही आमच्याकडे डीपी फॉल्ट झाला तर तुम्ही कंप्लेंट करतोय. शेतकरी काय करतोय, पहिला कंप्लेंट करतोय ना आमच्याकडे येऊन. कंप्लेंट केली की आम्ही त्याचं रिपोर्टिंग करतोय. तो जर ग्रुप आमच्याकडे तक्रार घेऊन आला नाही की बाबा माझी सप्लाय गेला आणि माझा डीपीला प्रॉब्लेम झाला किंवा काय ते चेक करा, आमची लोक चेक करतात आणि त्याला डिक्लेअर करतात. आम्ही रितसर त्याचं B6 भरून आमच्या थ्रूच डीपी द्यायचा रिपोर्टिंग मार्फत आमचा प्रयत्न असतो. हे बाहेर घेऊन जाणे हा भाग त्यांचा लोकल ऑथॉरिटीचा किंबहुना असे जे करणारे आहेत त्यातला आमचा विरोध असेल, म्हणजे कंपनीतर्फे हे योग्य नाही आहे,
अच्छा, वर्गण्या काढणे योग्य नाही
आज अजिबात योग्य नाही,
आणि शेतकऱ्यांनी असले प्रकार करू नयेत.
100% करू नयेत. का तर आपल्याकडे उपलब्ध करून द्यायला लागलो आम्ही तुम्हाला, तर तुम्ही आमच्याकडनंच घ्या.
हां हां
ह्यात दुसरं काय होतंय की दुसरा एक मुद्दा, ते स्वतःहून काढून गेले, कुठं अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण?
बरोबर.
हे त्यात थोडे थोडे मुद्दे आहेत. मात्र त्यांनी असल्या प्रकारचं कुठलंही न करता आमच्याकडे डायरेक्ट अप्रोच करून आम्ही त्याचं रिपोर्टिंग करतो आणि जो काही डीपी त्यांना लागणार आहे तो सेनेरिटी वाईज मिळतो आपल्या नंबर वाईज आणि तो उपलब्ध करून आम्ही बसवतो.
त्या संदर्भातला एक GR आहे असं की 48 तासात डीपी द्यावा, अन्यथा जर महावितरणकडून शेतकऱ्यांना डीपी जाळल्यानंतर नाही मिळाला.
कसं आहे 48 तासाच्या आत रिप्लेसमेंट हा त्यात भाग आहे, शेअर भाग घालून थोडंसं सिस्टीमला ज्यावेळी भार आपल्याकडे वाढतो, पीक सीझन असतो, तर डीपी फेल होण्याचं प्रमाण जास्त असतं. थोडाफार इकडं तिकडं तो एखाद दिवस कालावधी पडपाटीमागं होतो, नाही असं नाही. मात्र 100% हा डीपी रिपोर्टिंग आमच्याकडे झाल्यावर आम्ही केल्यावर फेल्युअर द्यायला डिक्लेअर केल्यावर हा बसवला जातो.
वेळेत बसवला जातो.
बसवला जातो.
अच्छा, ठीक. पुढचा प्रश्न असा की काही ठिकाणी आता पोल गाळे ओढावे लागतात, पोल उभे करावे लागतात. मग गाळे ओढण्यासाठी आपले लोक खालची वर्गण्या काढायला सांगतात, पैसे गोळा करा मग देतो, आता फुकट तुम्हाला वीज मिळालेली, आता फुकट मिळणार नाही काही पण, असं बोललं जातं.
हा हा
याबद्दल काय मत आहे आपलं?
गाळे मारण्यासाठी किंवा कुठलाही पोल उभा करण्यासाठी आमच्याकडे मेंटेनन्स अंतर्गत टीम असतात. मुळात लाईन काढून तुमचं तुम्ही परस्पर काढणं, कामं करणं हे पूर्णतः अनधिकृत आहे. हे मी मगाशीच बोललो की हे जर जीवाला धोका करून कोण करत असेल तर कृपया कुठल्याही ग्राहकाने असं करू नये, कारण नाही हा लाईनचा भाग असतो, त्याच्यावर कुठल्या पुढं कुठंतरी कोणतर काम करत असतात, हे पण ग्राहकांनी त्याच्यावर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लाईनवर पुढं कोणीही काम करू शकत असतो, आमचा कर्मचारी असतो तो काम करू शकतो, त्याच्या जीवाला कुठं धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा गोष्टी करू नयेत. जी काय कामं आहेत आमच्या महावितरणतर्फे मेंटेनन्स स्कीम अंतर्गत केली जातात. देखभाल दुरुस्ती ज्याला आपण म्हणतो त्या अंतर्गत ही कामं पडा. जिथं आपण वादळ वाऱ्यामध्ये आपल्याकडे मोठं वादळ झालं, त्यामुळे त्यावेळी जवळजवळ 350, 350, 400 पोल आपल्या भागात पडले जवळपास सगळ्या मिळून. त्यावेळी सुद्धा आम्ही म्हणजे बऱ्यापैकी पूर्ण फोर्स लावून इथं 7-8 टीमा लावून मेंटेनन्सच्या ती पोल उभा करून आम्ही विद्युत पुरवठा सुरळीत केलेला आहे.
आणि शेतकऱ्यांना ऑइल, केबला, लिंका, फिजा, कटआउट हे महावितरणकडूनच मिळतं?
ऑइलचा हा विषयच येत नाही, कारण हा ट्रान्सफॉर्मर बदलण्याचाच भाग आहे.
बर.
ऑइल काय मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मर एखादा सिक असला तर आम्ही तो बदलूनच घेतो.
अच्छा.
त्यामुळे जागेवर ऑइल पोचवणे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरला येत नाही, तो पॉवर ट्रान्सफॉर्मरचा विषय असतो.
ठीक आहे, धन्यवाद.